नमस्कार, संस्कृती दर्शनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज आपण पाहणार आहोत मंगळसूत्र घालण्यामागचं वैज्ञानिक महत्त्व काय आहे आणि ही परंपरा का चालत आली आहे. आपल्याकडे लग्नांमध्ये मुलींना मंगळसूत्र घालण्याची परंपरा पूर्वपरंपरागत चालत आली आहे. आजकाल शहरांमध्ये अनेक मुली लग्न झाल्यानंतरही मंगळसूत्र घालत नाहीत. काही जणींना मंगळसूत्र घालणं आवडतं तर काहींना आवडत नाही. मात्र आजही अनेक मात्र आजही अनेक महिला मंगळसूत्रांचे डिझाईन्स पाहणं आणि त्यांची खरेदी करणं आवडतं. मंगळसूत्र गळ्यात घालो किंवा ना घालो, प्रत्येक लग्न झालेल्या महिलेकडे अथवा दोन वेगवेगळ्या डिझाईन्सचे मंगळसूत्र असतातच. पण मंगळसूत्र नक्की का घालतात यासाठी महत्त्वाचं वैज्ञानिक कारण काय आहे ते आपण बघणार आहोत. मंगळसूत्र म्हणजे काय? मंगळसूत्र हा लग्न झालेल्या स्त्रीचा महत्त्वाचा अलंकार मानला जातो. पण मंगळसूत्र म्हणजे नक्की काय? मंगळसूत्र हा शब्द दोन शब्दांनी तयार होतो, मंगल आणि सूत्र, अर्थात पवित्र असे सूत्र. मंगळसूत्राला हिंदू धर्मामध्ये पवित्र सूत्र मानण्यात येते. भारतामध्ये अनेक ठिकाणी लग्न झाल्यानंतर मंगळसूत्र घालण्याची प्रथा आहे. काही आधुनिक महिला हल्ली मंगळसूत्र घालत नाहीत, तर काही महिला आता ब्रेसलेट करून हातातही मंगळसूत्राचे ब्रेसलेट घालतात. मंगळसूत्र हे सौभाग्याचं लक्षण आहे. हे महिलांचे सर्वात महत्त्वाचे आभूषण आहे. सोन्याचे आणि काळ्या मण्यांनी हे मंगळसूत्र बनते. गळ्याभोवती अगदी लहान ते छातीच्या खाली इतक्या लांबीचे हे मंगळसूत्र असते. विवाहित महिला मंगळसूत्र घालणे अत्यंत शुभ मानले जाते. मंगळसूत्राचा इतिहास बघूयात. मंगळसूत्राच्या महत्त्वाचा उल्लेख इतिहासकालीन आहे. आदिगुरु शंकराचार्य यांच्या प्रसिद्ध पुस्तक सौंदर्य लाहिरी याच्यामध्ये उल्लेख केला असून हिंदू महिला आपल्या नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी हे गळ्यात घालतात असा समज आहे. सहाव्या शताब्दीमध्ये भारतातील महिलांनी विवाहानंतर मंगळसूत्र घालण्याची परंपरा सुरू केली होती. मोहनजोदडोच्या खोदकामामध्येही मंगळसूत्राचे प्रमाण सापडते. कुर्गचा वैवाहिक गळ्यातील हार हा लहान काळे मणी आणि सोन्यांनी बनवण्यात आल्याचे दिसून येते. त्यामुळेच हे मंगळसूत्र असल्याचे सांगण्यात येते. या याशिवाय प्राचीन काळात अष्टमंगलक माळाही दिसून येते, ज्यामध्ये आठ हे प्रतीक असून मध्यावर एक लॉकेट दिसून येते. यालाच सांचीच्या बुद्धिस्ट प्रतीक स्वरूपात मान्यता मिळाली होती. मंगळसूत्राचे महत्त्व. मंगळसूत्र कसे असावे हे जरी प्रत्येकावर अवलंबून असले तरीही प्रत्येक मंगळसूत्रात सोन्याची वाटी आणि काळे मणी हे असतातच. असे समजण्यात येते की मंगळसूत्र हे नजर लागण्यापासून वाचवण्यास अधिक मदत करते. महिलांसाठी मंगळसूत्र खूपच महत्त्वाचे असते. नेपाळी आणि श्रीलंका या देशांमध्येही मंगळसूत्र घालण्याची परंपरा आहे. भारताच्या संस्कृतीमध्ये मंगळसूत्र म्हणजे विवाहित महिलांसाठी सौभाग्याचं रक्षाकवच मानण्यात येतं. हिंदू धर्मात विवाहानंतर वधूला वर गळ्यात मंगळसूत्र घालतो. मंगळसूत्राचे हरवणे अर्थात अचानक तुटणे हे अशुभ मानण्यात येते. विवाहित महिलांनी मंगळसूत्र घालणे हे अजूनही काही ठिकाणी अनिवार्य समजण्यात येते.
नवऱ्याच्या आयुष्याची कुशलता ही मंगळसूत्रावरच अवलंबून असते. तसंच आयुष्यभर सौभाग्यवती राहण्यासाठी मंगळसूत्र घालण्यात येतं. तसंच मंगळसूत्र घालण्यामुळे पती आणि पत्नीमधील नातं हे अत्यंत चांगलं राहतं असाही समज आहे आणि मंगळसूत्राचे यासाठी अधिक महत्त्व सांगण्यात आले आहे. मंगळसूत्राचे वैज्ञानिक महत्त्व. मंगळसूत्र हे नेहमी गळ्यात का घातलं जाते? नेहमी मुलींनीच लग्न झाले असे का दाखवावे असेही प्रश्न आजकाल विचारण्यात येतात. मात्र वैज्ञानिक दृष्टीने पाहिल्यास मंगळसूत्राची माळ आणि त्यांच्या दोन्ही वाट्या या महिलांच्या हृदयाच्या जवळ असतात. या मंगळसूत्रात करण्यात आलेल्या धातूचा वापर हा महिलेच्या हृदयासाठी उत्तम ठरतो. तसेच सकारात्मक ऊर्जा मिळूनही घरातील स्त्री कायम आनंदी राहते. यामुळेच साधारण हृदयाला सोन्याचा हा धातू चिटकेल इतक्या लांबीचे मंगळसूत्र करण्यात येते. सध्या या मंगळसूत्राची लांबी कमी झाली असली तरी मुळात लांब मंगळसूत्र करण्याचा वैज्ञानिक हेतू होता. पोटापर्यंत मंगळसूत्र का असावे? मंगळसूत्र हे साधारणतः सर्व धर्मातील महिलांमध्ये वापरण्यात येते. तसंच भारतात अगदी दक्षिणेपासून ते उत्तरेपर्यंत सगळीकडेच याचा वापर होतो. वेगवेगळ्या नावाने जरी मंगळसूत्र ओळखण्यात येत असले तरीही मंगळसूत्राचे महत्त्व मात्र सगळीकडे सारखेच आहे. सहसा मंगळसूत्र हे पोटापर्यंत लांब असावे असे पूर्वीपासून सांगण्यात येते, कारण पोटाजवळ अनाहत चक्राचे स्थान असते. मंगळसूत्राच्या वाट्या या अनाहत चक्राला स्पर्श करत राहतात, त्यामुळे घरातील स्त्रीचे मन शांत राहते. तसंच या चक्रामधून महिलांना आत्मिक शक्ती मिळत असून त्या त्याचा सकारात्मक प्रभाव हा तिच्या वागण्यावर पडत असल्याचे वैज्ञानिक कारण देतात. या गोष्टी माहीत नसल्यामुळे अथवा या वैज्ञानिक कारण ज्ञात नसल्याने अनेक महिला आपल्या स्टाईलनुसार शोभत नाही म्हणून मंगळसूत्र घालत नाहीत. पण त्यामुळेच आजकाल घटस्फोटाचे प्रमाणही वाढत चालले आहेत. मंगळसूत्रामध्ये काळे मणी का घालावेत? मंगळसूत्रामध्ये नक्की काळे मणी का असतात असा प्रश्न अनेकांना पडतो. यामागेही काही कारणे पूर्व परंपरागत सांगण्यात आली आहेत. काळ्या मण्यांचे नक्की काय महत्त्व आहे? तर कोणत्या नव्या गोष्टींना नजर लागते असं आपल्याकडे म्हटलं जातं. मंगळसूत्रात यासाठीच काळे मणी ओवले जातात. नव्या जोडप्याला अथवा संसाराला कुणाचीही नजर लागू नये आणि संसार सुखाचा व्हावा यासाठी काळे मणी असणारे मंगळसूत्र महिलांना घातल्या जाते. मग ही गोष्ट नवऱ्याला का लागू नाही असाही प्रश्न पडतो. पण आपल्याकडे पुरुषसत्ताक पद्धती असल्याने मुली नवऱ्याच्या घरी जातात, त्यांना सर्वाधिक गोष्टींमध्ये तडजोड करावी लागते. त्यामुळे तिची चिडचिड कमी होते, मन चित्त धैर्यावर राहते. यासाठी सोना या धातूचा उपयोग करून मंगळसूत्र घातल्या जाते. मंगळसूत्र का घालावं?
मंगळसूत्र का घालावं याच्या मागे अनेक कारणं आहेत. वैज्ञानिक कारण तुम्हाला हे ज्ञातच असेल की मंगळसूत्र हे सोने आणि चांदीने बनवण्यात येते. दोन्ही धातू हे महिलांच्या हृदयाला निरोगी राखण्यासाठी मदत करतात. या धातूमुळे रक्तदाबात देखील नियंत्रण राहते. मंगळसूत्रातील काळा मणी हा महिलांचा राहू, केतू आणि शनीच्या दुष्प्रभावापासून वाचवतो. काही ठिकाणी पिवळ्या धाग्यामध्ये मंगळसूत्राचे काळे मणी आणि सोन्याचे लॉकेट घातले जाते. पिवळा धागा हा महिलांच्या गुरुग्रह चांगला करण्यासाठी मदत करतो. त्यामुळे पती आणि पत्नीमधील नातेसंबंध चांगले होण्यासाठी मदत मिळते. ज्या महिलांचा गुरु कमजोर असतो अथवा ज्या महिलांचे आपल्या पतीशी चांगले संबंध नसतात, विवाद होतो, त्यांना मंगळसूत्रामुळे संबंध सुधारण्यास मदत मिळते. त्यामुळेच लग्न झालेल्या महिलांनी पिवळा धागा असणारे मंगळसूत्र घालावे. पती पत्नीच्या वैवाहिक जीवनात शांतता आणण्यासाठी याचा फायदा देखील होतो. मंगळसूत्राचा एक मनोवैज्ञानिक फायदाही आहे. पत्नीच्या गळ्यात मंगळसूत्र पाहून पतीला आपण एक विवाहित असून कोणत्याही परस्त्रीसह संबंध प्रस्थापित करू नये याचे भान राखण्यास प्रेरणा मिळते. आपल्या पत्नीसह कायम इमानदार राहावे हे पतीच्या मनात राहते. यासह पतीला आपल्या पत्नीच्या गळ्यातील मंगळसूत्र पाहून जबाबदारीचीही कायम जाणीव राहते. परिवाराच्या जबाबदारीची जाणीव होण्यासाठी हे फार महत्त्वाचे ठरते. लग्नात मंगळसूत्र उलटं का घालतात? मंगळसूत्राला संस्कृतमध्ये मांगल्यतंतू असे म्हटले जाते. मंगळसूत्रामध्ये दोन पदरी दोन दोऱ्यात काळे मणी गुंफलेले असतात. मध्यभागी चार छोटे मणी, दोन लहान वाट्या असतात. एक पतीच्या घरून आणि दुसरी माहेरून. दोन दोरे म्हणजेच पती पत्नीचे बंधन. चार काळे मणी म्हणजेच धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थ. वराकडील सुवासिनींनी वधूवरांना पूर्व दिशेकडे तोंड करून बसवावे आणि वधूस अष्टपुत्री नावाची दोन वस्त्रे, काचोळी, चोळी आणि काळ्या मण्यांचे मंगळसूत्र घालावे असे सांगण्यात येते. दोन्ही वाट्यांमध्ये हळद आणि कुंकू हे सौभाग्याचे लक्षण भरून ते उलट घातले जाते. लग्नानंतर पहिल्या स्तरापर्यंत हे मंगळसूत्र उलट घालण्याची प्रथा आहे. मंगळसूत्र कधी घालू नये? हिंदू धर्मात कुमारिका मुलींनी मंगळसूत्र अजिबात घालू नये. याशिवाय विधवा महिलांनीही मंगळसूत्र घालू शकत नाहीत. तसंच एखाद्या महिलेचा पती सोडून गेला असेल अथवा घटस्फोट झाला असेल तर मंगळसूत्र घातले जात नाही. धन्यवाद. ही होती थोडक्यात माहिती मंगळसूत्राचे वैज्ञानिक महत्त्व, मंगळसूत्र का घालावे आणि मंगळसूत्राचे महत्त्व काय आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.